घटस्फोटाची पत्रिका नेमकी कशी असते?
येस <clears throat> नमस्कार. आजचा हा अतिशय महत्त्वाचा सब्जेक्ट आहे आणि आता रनिंग कंडिशनला जर बघितलं आफ्टर करोना वगैरे कोविड नंतरचा पार्ट या प्रसंग हा जो घटस्फोटाचा प्रकार आहे आज जास्तच मोठ्या प्रमाणात वाढतोय असं आपल्याला दिसतंय. ओके म्हणजे माझ्या अंदाजाने दोन हजार सोळा सतरानंतर स्पीड चालू झाला आणि आता बऱ्यापैकी घटस्फोटाचं प्रमाण वाढले आणि लग्न होण्याचं मुलांचं वय पण वाढले मुलींचं वय एकोणतीस तीस तर मुलांचं वय एकतीस नंतर असंही पाळी झालेली आहे. आता यामध्ये घटस्फोटाच्या पत्रिका कशा हे दाखवणार आहे तुम्हाला मी की ऑलरेडी जे घटस्फोट झालेला आहे आणि त्यांची पत्रिका कशी होती हे तुम्हाला म एक स्क्रीनवर दाखवेल मी. आता इथे एक पत्रिकेचा मुद्दा मी घेऊन आलो आहे तर हा जो प्रकार आहे या ठिकाणी बघा, आता यामध्ये घटस्फोट झाला या लोकांचा, हे नॅचरल, हे खरी गोष्ट आहे. आणि यामध्ये एकतीस तीस पॉईंट फाईव्ह म्हणजे छत्तीसपैकी पैकी जे तीस गुण मिळालेले आहे, साडेतीस गुण मिळालेत. रिझन काय आहे? या पत्रिकेमध्ये शनी, मंगळ, रवी आणि बुध हे सगळं सप्तम स्थानात, विवाहाच्या स्थानात आहेत, ज्यामुळं या व्यक्तींचा घटस्फोट झाला एकतीस गुण जुळून सुद्धा. हा एक दुसरा एक दाखवतो, साडे एकतीस गुण जुळले छत्तीसपैकी, यामध्ये पण शनी, मंगळ, रवी या स्थानावर दृष्टी पडली, याचा पण घटस्फोट झालेला आहे. सांगण्याचा उद्देश हाच आहे की घटस्फोट हा होतो याचं रिझन असं आहे की दोघांच्या पत्रिकेमध्ये वैवाहिक जीवनाचं पर्सेंटेज चांगलं असायला पाहिजे.